काय झालं का नाही?
म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट डी डी
हे मी आता परमिशन केलं होतं, पण हे
राष्ट्रीय महामार्गाचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. महाड तालुक्यातील भोराव या गावाजवळ आता आपण आहोत. या भोराव गावाजवळील एकदम हाकेच्या अंतरावर सावित्री नदी आहे. त्या सावित्री नदीवरील ब्रिजचे काम नव्याने सुरू झालेले आहे आणि त्या ब्रिजच्या काम काम सुरू होत असताना त्या ब्रिजसाठी भरावाचं काम देखील मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आपण पाहत आहे. सावित्री ब्रिज पासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं एकदम शंभर ते दीडशे मीटर अंतरावर असलेलं हे राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट डी डी लगत असलेलं भोरा बोधवाडी भोरा बोधवाडीकडे जाणारा रस्ता, जिथे नागरिकांना इथून हा जो हा जो रस्ता पाहता हा मुख्य रस्ता या वाडीकडे जाणारा आहे आणि तिकडे जात असताना या जागेवरती आपण जिथे उभे आहोत तिथे जवळजवळ पंधरा ते वीस फुटापर्यंतचा भराव होण्याची शक्यता येथील ग्रामस्थांना असल्याने येथील ग्रामस्थांनी अगदी दोन महिन्यांपूर्वी महाडचे पा प्रांताधिकारी तसेच राष्ट्रीय बांधकाम विभाग यांच्याकडे देखील या संदर्भात येथे बॉक्स कल्वर्टची आवश्यकता असल्याचे निदर्शनात आणून दिले होते, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या मागणीकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याने हे काम येथील हे ठेकेदार तशाच्या जोमामध्येच हे करीत आहेत आणि इथे हा भरावाचं काम आज सुरू झाल्याने येथील ग्रामस्थ पूर्ण आक्रमक झालेले पाहावयास मिळत आहेत. ह्या राष्ट्रीय महामार्गाचे जे उजवीकडील बाजू आहे तिथे शेती आहे, भरपूर प्रमाणात शेती आहे आणि दोन हजार एकवीस साली हा सावित्री लगत असलेला किनारा असल्या कारणाने येथे पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि संपूर्ण वाडीमध्ये पाणी शिरलं होतं.
हॅलो, रोड आहे. हा,
त्याप्रमाणे येथील जी भात शेती होती त्याचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं होतं आणि हे नुकसान यंदा ह्या जो भरावाचं काम होणार आहे येथे जे पंधरा ते वीस फुटापर्यंत जो भराव करण्यात येणार आहे त्या भरावामुळे आणखीनच तिथे परिस्थिती बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पाठवतो तुम्ही इथं रस्ता.
आपल्याबरोबर येथील ग्रामस्थ आज महिला ग्रामस्थ आहेत, छोटी बालकं आहेत. हे ग्रामस्थ म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती इथे आलेले आहेत. यांची अशी मागणी आहे की ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी ही ग्रामस्थ उभे आहेत त्या ठिकाणी येथे बॉक्स कल्वर्टची आवश्यकता आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्या आमच्या मागणी पूर्ण करावी. की तांबे साहेब, आपल्या या रस्त्यालगत आपली वाडी आहे आणि इथे हे भरावाचं काम सुरू आहे, नेमकं या भरावामुळे आपलं काय नुकसान होणार आहे?
सर्व मला नुकसान असं होणार आहे की आमचे गाव त्या दोन नद्यांच्या मध्ये बसलेले आहे. पाऊस जास्त पाऊस झाला का ह्या गावामध्ये पूर येतो आणि आम्ही पुरामध्येच थांबलेलो आहोत. त्यामुळे अनेक वेळा आमची नुकसानी झालेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये फार आम्हाला जर जो पूर आला होता एकवीस,
ज्या वेळेला रस्ता खाली होता तोपर्यंत रस्त्यावरून पाणी समान होत होतं. आता ह्या मोठ्या भरावामुळं पाणी पूर्ण आमच्या गावामध्ये शिरणार आहे.
कोणी कोणी सांगू द्या.
गावा रस्त्याच्या पलीकडे देखील गाव वसलेलं आहे, रस्त्याच्या ह्या साईडला देखील गाव वसलेलं आहे.
पहिल्याचे काय ते
दोन्ही साईडला नद्यांचं पाणी हे एवढं मोठ्या प्रमाणात येतं आणि त्यामुळं पहिला रस्ता खाली असल्यामुळं पाणी समान होत होतं. आता हा जर भराव झाला तर हे पाणी पाठच्या पाठी फिरणार आहे, त्यामुळं आमच्या गावाला मोठा धोका होणार आहे आणि पूर्ण गाव आमचा पाण्याखाली जाणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गावातून बाहेर निघताना तिथं जर समोर जर पंधरा फुटाचा जर भराव होत असेल तर त्या भरावावरनं आम्ही पलीकडे जाणं किंवा महाडला, बिरवाडीला किंवा कुठे आमच्या ह्याच्यासाठी जायचं असेल तर आम्हाला मोठा प्रॉब्लेम होणार आहे.
वायर
त्यासाठी काहीतरी आमची सुविधा व्हायला पाहिजे. इथं बॉक्स मोरी याच्यातून जाणार कसं, येणार कसं, याची सुविधा व्हायला पाहिजे आणि आमदारांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि सरकारी अधिकाऱ्यांनी देखील इथं ताबडतोब येऊन आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. हे अशी आमची ती मागणी आहे की आमच्या गावाच्या समोर जर एवढा पंधरा फुटाचा जर भराव होत असेल तर मग आम्ही जाणं येणं कसं करायचं आणि हे आमचं पाणी कसं निघून जायचं ह्याचा तुम्ही विचार करावा. ही आम्ही सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो आणि भरतशेठ आमदारांना देखील विनंती करतो की ताबडतोब याचा तुम्ही निष्कर्ष काढावा आणि आम्हाला मार्ग करून द्यावा, ही आपणास विनंती आहे.
आपण ऐकलं की दोन हजार एकवीसची जी परिस्थिती पूर परिस्थिती झाली होती तशीच प्रकारची पूर परिस्थिती होऊ नयेत आणि त्याचा धोका आम्हाला आहे असे या ग्रामस्थांच्या तोंडून आपण ऐकलात. त्यांच्या त्यांची अशी देखील मागणी आहे की आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील या संदर्भात लक्ष घालायला पाहिजे आणि येथे बॉक्स कलवर्टचं जी मागणी आहे ती पूर्णत्वास झाला पाहिजे. आणि आणखी सरपंच साहेब, आणखी तुम्ही या संदर्भात नेमकं काय प्रशासनाला कितपत माहिती दिली, प्रशासनाला काय माहिती दिली?
नाही तेच या प्रशासनाला माहिती अशी दिली, कारण त्यांना शासनाला माहिती आहे या गावामध्ये पुराची पाणी कशी आहे, व्यवस्था कशी असते, लोकांचं काय हाल होतात, ही सरती जाणीव इथं प्रांत तहसीलदार कार्यालयात माहिती आहे. तरी असं तसं आम्ही जे पत्रव्यवहार केलं त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी कुणीच त्याच्याबद्दल दखल नाही घेतली. त्यामुळं आम्ही आज पत्रकार बांधवांना बोलवून आमची जी काही याचा आहेत ते आम्ही मांडत आहोत. हा जो ब्रिज नवीन होत आहे त्याची हाईट पाहिजे तेवढी त्यांनी उंच केलेली आहे आणि त्याचा भरावाची हाईट आमच्या गावाजवळ जवळजवळ पंधरा ते वीस फूट होणार आहे आणि मग आमच्या जाण्या येण्याच्या रस्त्याला फार मोठी अडचण होत आहे. पूर्वी साईटीला ह्या दोन्ही बाजूला रोडच्या आमच्या भात शेती आहेत. आम्हाला येण्या जाण्यासाठी हे आमचं जे आमचं शेतीचं अवजड सामान असतं घेऊन जाण्यासाठी काही मार्ग नाही आहे. या मार्गासाठी आम्ही आम्हाला वाटलं आमचं तहसीलदार प्राणसाहेब शासनाच्या मार्फत त्या ज्या रोड खात्यांना घेऊन आमच्याजवळ बसतील, त्यातमध्ये कुणीही काय केली नाही. आम्ही आमच्या महाड तालुक्याचे जे मंत्री फल फल उपासक मंत्री कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्याकडे आम्ही गेलो होतो, परंतु ते कामानिमित्ताने एक दोन वेळा बाहेर गेलेले आहेत. पण आम्ही त्यांना पण विनंती करतो, आपण सुद्धा या कामामध्ये लक्ष टाकून आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग या ठिकाणी पाण्यासाठीचे जे बॉक्स बा बॉक्स टाईप मोऱ्या आहेत त्या बांधून मिळाव्या अशी त्यांनी दखल घ्यावी अशी मी त्यांनासुद्धा विनंती करतो. आणि भरावाची जी उंची त्यांची इथं चौदा फुटाची आहे ते त्यांनी तीन साडेतीन फुटाच्या अंतरावर करावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे. आणि या मागणीकडे जर त्यांनी लक्ष दिलं नाही तर आम्ही येत्या बुधवार गुरुवारपासून त्यांचं काम करून देणार नाही. त्यांना आम्ही एक हप्त्याची मोहलत देत आहोत आणि त्यांनी त्यावर कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हाप्रळ पंढरपूर रस्त्याचं नूतनीकरणचं काम होत असताना सावित्री नदीवरती होणारा जो ब्रिजचं काम सुरू आहे त्या ब्रिजचं
एक हप्त्याची कशाला
आठ दिवसाची नका दादा, आठ दिवसात काम सगळं होऊन जाईल.
भराव इथे झालं पाहिजे, परंतु ते भराव चौदा फूट पंधरा फूट न होता हाईट कमी करण्यात यावी आणि इथे येण्या जाण्यासाठी मार्ग उपलब्ध करून देण्याची मागणी हे भोराव ग्रामस्थ करीत आहेत. कोकण तक न्यूजसाठी अमीर तारलेकर, महाड, रायगड.